आज आमदार चंद्रकांत भाऊ पाटील मुक्ताईनगर खामखेडा पूल येथे राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न एल बाधित शेतकरी मुक्ताईनगर तालुक्यातर्फे पूर्णा नदी पुलाच्या सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी शेतकरी बांधवाने शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा म्हणून यासाठी सुरू असलेल्या जलसमाधी आंदोलनात सहभागी होऊन शेतकरी बांधवांच्या अडचणी जाणून घेऊन भूसंपादनासाठी शेतकऱ्यांना मिळत असलेला मोबदला अल्प प्रमाणात असल्याने समृद्धी महामार्गाप्रमाणे शेतकरी बांधवांना मोबदला मिळावा यासाठी सुरू असलेल्या जलसमाधी आंदोलनामध्ये सहभागी होऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली आहे या प्रसंगी संबंधित शेतकरी बांधव शिवसेना युवासेना पदाधिकारी शिवसैनिक उपस्थित होते जमीन आहे माझी पण जमीन आहे माझी या रोड जमीन आहे माझी पण माझी जमीन खूप कमी आहे दोन अडीच एकर जमीन आहे माझी जमीन दोन अडीचक्कर माझ्या बाजूला ज्याची जमीन आहे ते बहादूर राजपूत दीड चक्कर जमीन आहे आणि पूर्ण कुटुंब तुम्ही आता जाताना व्हिडिओ घ्या पूर्ण कुटुंब तिथे कसत त्याच्या बाजूला आमच्या जमिनीचा फरक नाही ना हो आमच्या जमिनी वगळून तुम्ही तुम्हाला काय करा ते करा ते बी मी तयार आहे द्यायला पण ज्या लोकांनी इथे त्यांचं पूर्ण आयुष्य घालवलं अशा लोकांच्या केडी बागा आहे दोघीकडे एरिगेशन आहे एरिगेशनची मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची केडी निर्माण होते अशा ठिकाणी तुम्ही केळी उपटून टाकताय हा किती बेकारपणा आहे अनेक शेतकऱ्यांच्या प्रकृती देखील खालवला आहे तो आगा। तो आमचे बंटी सेट जे आहे त्यांना अटॅक आला ते घ्या त्यांना रवाना केलं आम्ही अनेकांना तशात झालेले आहे त्याला कोण काय करणार आहे हा प्रयत्न केला आत्महत्याचा प्रयत्न केला पोलीस आणून पाडण्याचा प्रयत्न केला शेवटी पोलीस बोर्ड आहे ना पोलीस पाठीशी असल्यावर कोणी काय पण करू शकतं या अधिवे अधिवेशन सुरू होण्याच्या पहिले गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं विधानसभेमध्ये व मुख्यमंत्रीसोबत तुमची मीटिंग लावून ते तोडगा काढू असं असं हे असं त्यांना जे आश्वासन दिलं होतं त्यांनी मिटिंग घेतली त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब बाहेर होते पण बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली ती बैठक आपण बघितली असेल बैठक अतिशय पॉझिटिव्ह झाली से बावनकुळे साहेबांनी गिरीश महाजन साहेबांनी त्याच्यामध्ये तोडगा काढला पण पी डी जे आहे पी डी प्रोजेक्ट डायरेक्टर पी डी पवार हे मला असं एवढं तुगलकी अधिकारी येतो त्याला असं वाटतं आहे की मला एकाच दिवसात सगळं उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्यांनी नॅशनल हायवेने असं ठरवलं आहे की आता आम्ही जमीन ताब्यात घेणार पण याला इथे कोण मालक राहिलेला नाही पण मालक आमचं सरकार आहे महायुती सरकार आहे आम्ही त्यांच्याकडे निश्चितच विनंती करू दाद मागू आणि त्याच्या माध्यमातून निश्चित हा विषय जसा सोडवला जाईल तसा होईल त्याच्यात काही शंका नाही मागणी रस्त्याचं काम बंद करा आणि योग्य पद्धती मोबदला द्या मग आम्ही त्या मोबदल्यावर आम्ही जमीन द्यायला तयार आहे खडसेंची भूमिका एक वेळा थोडी बदलली आहे हजार वेळा हा व्हिडिओ जर तुम्ही मोठा तुमच्या लक्षात येईल बघायचं का तुम्हाला हा एक केडीचा व्हिडिओ दाखवा जरा तुम्ही बघा कोकलांनी केडी डायरेक्ट काढला केडी आहे जमीन दोस्त केली या सगळ्या गोष्टीच्या काळामध्ये चार महिन्यापासून शेतकरी हा घरदार सोडून वारा पावसामध्ये इथे ठिया करून बसलेला आहे त्याचं म्हणणं इतकंच आहे की आम्ही जमिनी द्यायला तयार आहे सातशे त्रेपन्न यायला लागून आमच्या जमिनी त्याचा भाव जर तुम्ही दोनशे ऐंशी रुपये मध्ये करत असाल किंवा पंचेचाळीस रुपये मध्ये करत असाल ते खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावर अन्याय आहे अशा पद्धतीचा अन्याय जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थाने आम्ही जागा गेला कोणाकडे पाहिजे सरकारचं पहिलं धोरण आहे की राजा हा देशाचा केंद्रस्थान आहे मग बळीराजाच्या दृष्टीने जर असा निर्णय होत असेल तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थात दुर्दैवी आहे विधानसभेचं अधिवेशन झालं आहे मी मान्य मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती करेल की आपण हस्तक्षेप करावा आणि ह्या लोकांवर जो अन्याय झाला लोक आज मारासाठी उतारू झाले आहे की आमची कायमची जर कोटाची भाकर जाते तर तुम्ही किमान त्याच्या मोबदल्यामध्ये योग्य पैसे मोबदला मिळाला पाहिजे तो मोबदला मिळत नसेल तर मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी आज आंदोलन करावं लागतं आहे लोक जलसमाधी आंदोलन करत आहे इथे पाहिलं तर पाणी पन्नास फूट खोल आहे अशामध्ये पोलीस प्रशासनाने आमच्याला कुठेतरी वाद होतो आहे आमचा काही कोणाशी वाद करण्याची इच्छा नाही आहे पण शेवटी आम्हाला कुठेतरी योग्य मोबदला मिळाला पाहिजे त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो आहे काही लोकं म्हणत आहे की काही शेतकऱ्यांना घ्यायला तयार आहे एक शेतकरी घ्यायला तयार नाही एक सोडला तर शंभर टक्के शेतकरी इथे आहे कारण कालच्या दिवशी यांनी केडीच्या उभा बागा कापून टाकल्या पावसाळ्यात कोणत्या रस्त्याचं काम चालू असतं मला समजून सांगा आपण पावसाळ्यामध्ये काम करण्याचं प्रमाण आणलं आणि केडीच्या उभा बागा ज्या यांना आलेलं घडं आहे कापून टाकले त्याचे व्हिडिओ तुम्ही का व्हिडिओ तुम्हाला दाखवतो असं करणार कोण असेल हे प्रशासन करत की सरकार करताय जो करत असेल त्याचा खऱ्या नोंदवला पाहिजे ते कोण असेल सरकार असेल प्रशासन पण माहीत नाही पण अशा पद्धती होत असेल तर आम्ही शंभर चूप असणार नाही जीव गेला तर बेहतर पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय इथून हलणार नाही हे खरं आहे तुमच्यावर आंदोलन करण्याची वेळ मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे अन्याय जिथे होईल तिथे उठून उभं राहण्याची पेटून उठून उभे राहण्याची आमची मानसिकता आहे सरकार जरी आमचं असेल तरी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्या काही गैर नाही आणि हा खऱ्या अर्थाने अन्यायाचा पाढा आहे लोकांना दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे किती रुपये स्क्वेअर फूट झालं अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये आणि त्याच्यामध्ये बेल्टिंग मेथड जर चाळीस टक्क्याने तुम्ही कट केलं तर किती रुपये आलं चार रुपये अशा रुपये अशाने जर जमीन सरकारची एखादी विकली विक्री असेल या भावात आम्ही घ्यायला तयार आहे सरकार ती जमीन तरी देणार आहे का याबाबत पण सरकारने जमीन द्यायची आमची जमीन निसकवून घ्यायची त्याला पोलीस बड लावायचं जबरदस्तीन काम चालू करायचं हे मला असं वाटतं हे निषेधार्थ आहे आन... आणि शेतकऱ्यांचा शेत हा किमान अडीचशे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे किमान अडीचशे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये त्या शेतीवर त्याचा आम्ही ग्रामीण भागात राहतो आमचा मूळ व्यवसाय शेती आहे आणि शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्याला ती शेती जाताना त्याचं जसं पोटचं पो बाळाचा तो काळजी घेतो शेतीची घेतो तुम्हाला सांगण्याची नव्याने गरज नाही अशा पद्धती होत असेल तर खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे आणि मी आंदो, मी सरकारमध्ये असेल किंवा नसेल मी एक कार्यकर्ता आणि शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मी इथे या पद्धती आंदोलन करणार आहे आणि ते कायम करणार जोपर्यंत या लोकांना योग्य मोबदला मिळणार नाही